शामगाव घाटात दाट धुक्यातून अंदाज न आल्याने व्हॅगनर कार झाडावर आदळून झाली पलटी. कारचे मोठे नुकसान, कदम क्रेनच्या साहाय्याने काढले अपघातग्रस्त वाहन बाजूला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील शामगाव घाटात बुधवारी रात्री दाट धुके पडले होते. या दाट धुक्याचा अंदाज न आल्याने व्हॅगनर कार रस्त्याकडेला असलेल्या झाडावर जोराने आदळली व पलटी झाली. सध्या वातावरणात बदल झाल्यामुळे घाटात दाट धुके पडत आहे. यामुळे समोरून येणाऱ्या वाहनांचा तसेच रस्त्याचाही अंदाज येत नाही. शामगाव घाटात काल रात्री जास्त धुके पडले होते. या धुक्याचा अंदाज न आल्यामुळेच व्हॅगनार कार झाडावर आदळून पलटी झाली. घटनेची माहिती मिळताच कदम क्रेनचे सुनील कदम, शुभम शिंदे तात्काळ घटनास्थळी पोहोचले व त्यांनी अपघातग्रस्त वाहन बाजूला काढले. या अपघातात व्हॅगनर कारचे मोठे नुकसान झाले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.